शुभ सकाळ फ्रेंड्स सर्वांना. आज मी पुन्हा नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर सोळा सोमवाराची महती काय आहे आणि आपली इच्छा कशी पूर्ण होते, सोळा सोमवाराचा संकल्प कसा करायचा, हे व्रत स्त्रियांनी किंवा पुरुषांनी किंवा कुमारिकांनी पण केलं तर चालते का, तर त्यासाठी महत्त्वपूर्ण म्हणजे सतराव्या सोमवारी कशा पद्धतीने प्रसाद करायचा, तो प्रसाद कसा करायचा आणि फ्रेंड्स आपण ती सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर चला या व्हिडिओमध्ये आपल्याला चुरमा कसा केलेला आहे ते बघू शकता तुम्ही. गौऱ्या पेटवलेल्या आहे आणि समप्रमाणात तूप आणि साखर, तूप आणि गूळ आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तो चुरम्याचा प्रसाद आपण केलेला आहे. तर त्यासाठी तुम्ही बघू शकता रांगोळी पण काढलेली आहे. तर फ्रेंड्स रांगोळी कशी वाटली तुम्हाला कमेंट्स करून सांगू शकता. आणि त्यासाठी आपण बासुंदी, वरण भात, पुरी केलेली आहे.
त्यानंतर आपण मंदिरात गेलेलो आहे पूजा करण्यासाठी आणि ती बघू शकता आपण पूजा कशी केली.
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉग्समध्ये. आज आपण सोळा सोमवाराचे व्रत केलेले आहे आणि त्याचा आज आपला सतरावा सोमवार आहे. तर त्याचा आज आपल्याला उद्यापन करायचा आहे. तर तो उद्यापन कशा पद्धतीने करायचं ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला तर बघा कशा पद्धतीने आपण करणार आहोत. हे दही भात आहे, त्याचं दही भाताचा आपल्याला महादेवाला लेपन करायचं आहे अशा पद्धतीने. सगळ्या पीडा, सगळा त्रास आपल्याला यामुळे आपला कमी होण्यास मदत होते. अशा पद्धतीने आपल्याला हा दहीभात पूर्ण महादेवावर शिंपडायचा आहे. अर्थात आपल्याला दही भाताचा अभिषेक करायचा आहे आपल्याला महादेवाला. पाण्याचा अभिषेक करणार आहोत आपण. त्यानंतर दुधाचा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर पंचामृताचा अभिषेक करायचा आहे आपल्याला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
तर बघू शकता आपल्याला हा उपवास निर्जळी करायचा आहे, परंतु जर शक्य झालं नाही तर हा उपवास फलाहार करून ही आपण पूर्ण करू शकतो. आणि आपल्याला पहिल्या सोमवारी संकल्प सोडायचा आहे, म्हणजे आपली इच्छा व्यक्त करायची आहे. तर हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये अक्षदा हळदी कुंकू टाकायचं आहे आणि ते पाणी आपल्याला महादेवाच्या पिंडीवर टाकायचं आहे.
शिवाय नमस्तुभ्यं शिवाय नमस्तुभ्यं शिवाय.
अशा पद्धतीने आपल्याला एकशे आठ महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र व्हायचे आहे.
श्री कृष्ण भगवान की जय. श्री कृष्ण भगवान की जय.
म्हणजे आपला जो आपण संकल्प केलेला असतो तो पूर्ण करायचा. आज सतराव्या सोमवारी तो संकल्प जो संकल्प केलेला असतो तो सोडायचा असतो. म्हणजे आपला तो जी इच्छा आपण केलेली असते ती पूर्ण होण्यास मदत होते, म्हणजे अर्थात पूर्णच होते. अशा पद्धतीने आपल्याला एकशे आठ बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर व्हायचे असतात आणि त्यासाठी त्यानंतर आपण पुष्प अर्पण करू शकतो आणि बेलपत्र पण पूर्ण एकशे आठ वेळेस ओम नमः शिवायचा जप करायचा आणि ते एकशे आठ बेलपत्र आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे असतात. अशा पद्धतीने आपण हे चुरम्याचा प्रसाद केलेला आहे. तर तो प्रसाद देवाला असा ठेवायचा आहे आणि याचे तीन भाग करायचे आहेत. एक भाग आपल्याला देवासाठी ठेवायचा आहे आणि एक भाग आपल्याला गाईला द्यायचा असतो आणि एक भाग आपण जो पूजा ज्यांनी पूजा केलेली आहे त्याच्यासाठी ठेवायचा आहे आणि जे आपल्यासाठी आपल्या घरी पाहुणे आपतेष्ट आलेले आहेत त्यांच्या त्यांना काही वाटायचं आहे. अशा पद्धतीने प्रसादाचं हे करायचं असतं आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला तो प्रसाद म्हणून वाटायचा असतो आणि देवासाठी ठेवायचा असतो. अशा पद्धतीने सोळा सोमवार पूर्ण केल्यानंतर सतराव्या सोमवारी चुरम्याचा प्रसाद केलेला आहे आणि सोळा जोडपे न जीव घालता मी एक जोडप्याला आनंदाने बोलवलेलं आहे आणि त्यांना जीव घातल्यानंतर पाची पोशाख मी दिलेला आहे आणि जो संकल्प केला होता तो तो संकल्प मी मंदिरात जाऊन हातामध्ये अक्षदा वगैरे हळदी कुंकू घेऊन तो संकल्प मी सोडलेला आहे. फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? फ्रेंड्स, कमेंट्स करायला विसरू नका.
तर मित्रांनो, नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच पुढील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी.
आत्ताशी सुरू झाला.